नमस्कार, मी विकास मिरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा झाला, कार्यकर्ते मेळावा आहे. या मेळाव्याला दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. शिंदेची शिवसेना असेल, उबाठा असेल, मनसे असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, अशा दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष तटकरे झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडला. सुधा घारे जोरदार शक्ती प्रदर्शन करतायत, पुन्हा एकदा पक्षाला उभारणी देण्याचं काम करतायत आणि पुन्हा एकदा कर्जतच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मजबूत आहे. मी जरी पराभूत झालो असलो तर कार्यकर्त्यांनी धीर जाऊ नये या दृष्टीने हा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि मी पक्षाच्या भक्कमपणे उभा आहे असं सांगण्याचा प्रयत्न जे आहे यांनी पूर्णपणे सुधा घारे केल्या दिसून येते आणि तटकरेंनी सुद्धा सुधा घारेंच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक केलेलं आहे. मी भक्कमपणे यांच्या सुधा घारेंच्या बाजूला भक्कमपणे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ताकद वाढवण्याचा प्रयत्न प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली होताना दिसून येत आहे. त्यामुळे आमदारांना शह देण्यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस मैदानात उतरलेले आहे, त्यांची जोरदार शक्ती प्रदर्शन करतायत. त्यामुळे एकूणच काय या शक्ती प्रदर्शनामुळे आगामी काळामध्ये शिंदे गटाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल आणि उबाठाला दाबण्याचा प्रयत्न केला जाईल, कारण शेवटी कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा एक नंबरचा पक्ष बनवायचा असेल या दृष्टीने राजकीय रणनीती आखली दिसून येते. त्यामुळे दिग्गज नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे अनेक तटकरेंच्या नेतृत्वामुळे पुन्हा एकदा हे जे संकेत आहेत पुढच्या निवडणुकीदृष्टीने, कारण कार्यकर्ता जर आपला नेताच अडचणीत आहे किंवा पराभूत झाला अशा वेळेला अनेक नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सोडून जातात, मात्र पक्ष आपल्या सोबत आहे हे तटकरेंनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे सुद्धा भाऊ तुम्ही घाबरू नका अशा प्रकारचं तटकरेंचं बोलण्यावरून स्पष्टपणे जाणवलं. त्यामुळे सुधा घारेंचं पुनर्वसन होत आहे. त्यामुळे पक्षाला कार्यकर्त्यांनी कुठेही जाऊ नये आणि याच दृष्टीने, कारण आमदार अनेकांना खेचण्याचा प्रयत्न करणार असतील, आमदार निधी या सगळ्या गोष्टी होत राहतात, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा भक्कमपणा उभा राहून पुन्हा एकदा आमदारांना शह द्यायचा असेल या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेसने पूर्णपणे आपली तोफ जी आहे ती मैदानामध्ये टाकलेली. त्यामुळे जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे विरोधकांना घाम फुटला हे मात्र नक्की. धन्यवाद.